छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगा आहे. एम बी बी एस एम डी शिक्षण त्याचं झालेलं आहे आणि गंगापूर तालुक्यातील हा मुलगा आहे. मुलाचा जन्म शहाण्णवचा आहे आणि एम डी सेकंड इयरला आहे. तर अशा पद्धतीनं एम बी बी एस एम डी मुलगा ज्यांना पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी आहे. दररोज सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑफिस चालू असते. प्रत्यक्ष ऑफिसला या, भेटा आणि आपल्या योग्यतेप्रमाणे आपला अनुरूप जोडीदार निवडा. अशाच प्रकारे जास्तीत जास्त सेवा देता यावी म्हणून आम्ही पा पार्थ इंजिनियर डॉक्टर वधूवर या नावाने यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे आणि या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावे, जेणेकरून या यूट्यूब चॅनलवर फक्त डॉक्टर आणि इंजिनियर या मुलामुलींचीच माहिती दिली जाते. ज्यांना डॉक्टर, इंजिनियर मुलं मुली पाहिजे त्यांनी पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या योग्यतेप्रमाणे आपला जोडीदार निवडावा. अशाच पद्धतीनं आम्ही आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमले आणि असेच आपलेही जमेल, पण त्यासाठी नि दररोज आपले व्हिडिओ बघत राहा. योग्य व्हिडिओ आवडल्यास आम्हाला संपर्क करा आणि त्या व्हिडिओची सर्व माहिती, फोटो, बायोडाटा तसेच त्यांचा नंबर आम्ही तुम्हाला देऊ. हे देत असताना आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. तुम्हाला अगदी मोफत या सेवा पुरवली जाईल, पण तुम्ही सबस्क्राईब व्हा आणि दररोज नवनवीन डॉक्टर, इंजिनियर मुलामुलींची प्रोफाईल बघा. असे करत असताना तुमचा आम्हाला सहकार्याची खूप गरज आहे. जे जे ज्यांचे ज्यांचे मुलं डॉक्टर, इंजिनियर आहे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवरती फोटो बायोडाटा सेंड करावा आणि आपल्या योग्यतेप्रमाणे आपला अनुरूप जोडीदार निवडावा, एवढी मी या व्हिडिओद्वारे आपणा सर्वांना सांगू इच्छितो. दररोज सकाळी संध्याकाळी आम्ही व्हिडिओ द्या पाठवत असतो, तुम्ही बघत राहा आणि जे आवडले त्यांची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळून जाईल. तर चला, लवकरात लवकर जे कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि आमच्या संपर्कात राहा. जेवढे तुम्ही संपर्कात राहाल तेवढे तुम्हाला योग्य असे स्थळ निश्चित देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मग चला, लवकरात लवकर सबस्क्राईब बटनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योग्यतेप्रमाणे आपला अनुरूप जोडीदार निवडा. तुम्ही म्हणत असाल की दररोज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि मग आम्ही आता केलेलं आहे, पण जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईबचं बटन दाबा, त्यांनाही हा लाभ मिळाला पाहिजे. महाराष्ट्रातील सर्व वधूवरांना मोफत सुविधा मिळावी आणि म्हणून हा आम्ही उपक्रम राबवत आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे. मलाही देताना कुठला खर्च नाही, तुम्हालाही सबस्क्राईब करताना काही खर्च नाही. यूट्यूब चॅनल नाही आपल्यासाठी एवढी मोठी जर संधी आपल्याला दिलेली आहे, घर बसल्या आपल्या योग्य स्थळ जर भेटत असेल तर सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही. तर चला, सबस्क्राईब करा आणि आपल्या योग्यतेप्रमाणे जोडीदार निवडा.